टिफिनसाठी आपण नेहमी त्याच त्याच भाज्या बनवत असतो आणि काही भाज्यांकडे मात्र आपण दुर्लक्ष करतो. त्यातलीच एक भाजी म्हणजे तोंडलीची भाजी. कमी साहित्यामध्ये होणारी ही तोंडलीची भाजी एकदा या प्रकारे करून पहा. इथे मी पाव किलो तोंडली स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. त्यानंतर त्याचे उभे सरळ काप करून घेतले. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरं, हिंग आणि सात ते आठ बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या घातल्या. लसूण फक्त अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतला. थोडासा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये एक वाटी कांदा बारीक पातळ चिरून घातला. कांदा थोडा मऊ झाल्यावर त्यामध्ये तोंडली घातली. तोंडली दोन ते तीन मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घेतली. तोंडली थोडी मऊ झाल्यावर त्यामध्ये एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घातला. टोमॅटो तोंडल्यामध्ये चांगला मिसळून घेतला. आता त्यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहे. हळद एक छोटा चमचा, मीठ चवीनुसार आणि कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा. एक ते दीड मिनिटांसाठी तोंडली पुन्हा परतून घेतली, त्यामुळे मसाले चांगले एकजीव होतील. आता त्यामध्ये मोठे दोन चमचे शेंगदाण्याचा जाडसर कूट घातला. पुन्हा सगळं एकजीव करून घेतलं आणि झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी मंद गॅसवर वाफवून घेतलं. दोन मिनिटं झाली आहेत. तोंडली बऱ्यापैकी मऊ झाली आहेत. आता त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून झाकण ठेवून मंद गॅसवर शिजायला ठेवून दिले. जर आदल्या रात्री तोंडली चिरून पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवली तर सकाळी पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते.
एकदा या पद्धतीने भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.